नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे प्रहार दिव्यांग क्रांतीचे मोफत रेल्वे पास शिबिराची. शासनाकडून दिव्यांग व्यक्तींना एस टी बस प्रवासाप्रमाणेच रेल्वे प्रवासातही सवलत दिली जाते. दिव्यांग व्यक्तींना सवलतीत प्रवास करता यावा याकरिता प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन व शिवार्पण दिव्यांग संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी धाराशिव येथील शासकीय विश्रामगृह येथे मोफत रेल्वे पास नोंदणी शिबिर आयोजित केलेलं आहे. धाराशिव तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींनी आधार कार्डच्या चार झेरॉक्स, दिव्यांग प्रमाणपत्र चार झेरॉक्स व चार फोटो घेऊन येण्याचे आवाहन दिव्यांग क्रांती आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांनी केले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.